नगराध्यक्ष होतं त्यावेळेस मी वाळू वगैरे मागवली होती, फिल्टरेशन प्लॅन प्लॅन बदलला होता. त्याच्यानंतर काय झालं, आपली लोकसंख्या वाढली साहेब, बाहेरगावची लोक खूप आता आपल्या शहरात वाढल्यामुळं आपल्याला जो पाणीचं गणित होतं तो बिघडला होता. पण त्यावेळेस आम्ही ते केलं. आणि आज सत्ता, अजून एक गोष्ट साहेब, बरोबर तुम्ही हा प्रश्न चांगला विचारला. त्यावेळेस कधी कधी लाईटीचा प्रश्न यायचा तर आपल्याला आमदारांनी सुपर लाईन टाकून दिली नदीवर सेपरेट, त्याच्यामुळे जनतेला पाण्याची कमतरता नाहीये. पण तुमचा प्रश्न योग्य आहे का स्वच्छ आणि चांगला पाणी चोवीस तास अजून भेटत नाही. त्याच्यासाठी आम्ही आता अतुल शेठच्या माध्यमातून तो फंड आम्ही अजितदादाकडे मागून आता चार कोटीची जी पाईपलाईन वगैरे चालू आहे ती आदरणीय आढळराव आता ते राष्ट्रवादीचंच काम करतात आणि अतुल शेठच्या माध्यमातूनच तो काम चालू आहे. आणि याच्यानंतर तुमच्या सूचनेला मान देऊन आम्ही चांगलंच चांगलं काम करू आणि ते पाणी स्वच्छ शहराला देऊ.
तुम्ही आता मगाशी विद्यमान आमदारांवर टीका केली, तुम्ही असं म्हणाले का सेना भाजप युती झाली नंतर फिसकटली, ते त्यांच्या त्यांच्या तर एक राहिले नाही तर ते जुन्नरचा काय विकास करणार किंवा जनतेला काय नाही देणार, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं?
जन आता तुम्ही काल ताईंनी उद्घाटन केलंय कुठंतरी, ताईंनी नगराध्यक्षाच्या उमेदवारावरती आणि शरददादांवरती खूप टीका केल्या, त्यांनी आम्हाला गाफील ठेवलं, त्यांनी आतून एबी फॉर्म दिले, म्हणजे विश्वासाला पात्र दोन्ही पक्ष नाही, भाजप आणि शिवसेना शहरात.
ते पुन्हा एकत्र येऊ शकतात ना?
साहेब आता एवढं एवढं पोर, आता काय माझ्या भाषेत चुकीचं बोलणं, एवढं पोरखेळ केलं त्यांनी लोकांमध्ये, जनतेमध्ये, आता लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतील का, हे बी एक विषय आहे ना.
लोक तुमच्यावर तरी कसा विश्वास ठेवतील? तुम्ही राज्यात तिघे एकत्र आहात, राज्यामध्ये एकत्र, केंद्रात एकत्र, इथे एकमेकावर टीका करणार, पुन्हा सत्तेसाठी तुम्ही पुन्हा एकत्र येणार.
हो सर, आम्ही आता राज्यापेक्षा आता अतुल शेठ बेनके यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आम्ही काम करतोय आणि सगळीकडे एकत्र होतो. तर आम्ही कुठे बोलणी केली भाजप आणि शिंदे गटाशी, आम्ही स्वतंत्रच लढलो ना, म्हणजे अतुल शेठवरती भरोसा करावाच लागेल ना लोकांना.
तुमचे काही कार्यकर्ते सोडून सुद्धा तुम्हाला गेले ना, बाळा सदाकाळासारखा एक निष्ठावंत कार्यकर्त्याला तुम्ही संधी नाही देऊ शकले.
गेले ना साहेब. आता बाळा सदाकाळांची मिसेस आपल्या पक्षाकडून अं, आपला बारवला निवडून आलेले आहेत, एका बँकेवरती ते संचालक आहे. आणि अजून एक विनंती आहे, तुम्ही आम्हाला असं वाटेल का मी कुठं काही कोणाची बाजू घेतोय, पण मागच्या वेळेस तुम्ही इथं लाईव्ह, तुम्ही खूप वर्षांनी पत्रकारी करत आहात. एबी फॉर्म हा पापा शेटला आलता आणि ऐन वेळेस बाबा परदेशीला देण्यात आला. त्यावेळेस पापा खोत हा पक्ष सोडून गेला नाही, कुठेही रुसला नाही, कुठेही बेनकेंच्या विरोधात बोलला नाही आणि त्याची निष्ठेचं फळ कुठेतरी आलंय. आज आपल्या तालुक्यात एकमेव घराणा आहे साहेब, आदरणीय बेनके साहेबांचा, जो पवारांच्या माग म्हणजे घड्याळ संघ राहिला तर त्यांनी आयुष्य घालवलं, कुठेही बदल झालेला नाही आज.
मी हरीश शांताराम बावळकर, वरल्याळी येथे राहतो आहे. तीस चाळीस वर्ष जवळपास समाजकार्यात काम करत आहे. आत्ता दहा वर्ष झाली पूर्ण वेळ समाजकार्य करतो आहे. संजय गांधी निराधार चा अध्यक्ष होतो. त्या माध्यमातून आपण इथल्या तालुक्यातल्या निराधार महिलांना, अपंगांना आपण न्याय दिलेला आहे. त्यानंतर आपण आयुष्यमान योजना असेल, नंतर उज्ज्वला गॅस योजना असेल, ह्या योजना आपण सरकारी योजना सगळ्या महिलांना, लाभार्थ्यांना आपण मिळवून दिल्या. त्या माध्यमातून काम करतोय. आत्ता सात नंबर प्रभागातनं मी उभा आहे. मला प्रभागातल्या सगळ्या समस्यांची जाण आहे. प्रभागात असणाऱ्या पार्किंगच्या समस्या, प्रभागात असणाऱ्या एकूण छोट्या छोट्या गल्ल्या, तिथं असणारे रोड, तिथं असणाऱ्या काय गटार योजना, गटार योजना, कमी दाबाने पाणी येणे, अशुद्ध पाणी, ह्या विषयीच्या मला संपूर्ण कल्पना आहे. प्रशासकीय कामाचा मला अनुभव आहे. त्यामुळं आपण जनतेला विनंती करतो की आपण सगळ्यांनी मिळून मला, आम्हाला आणि दीपिका मॅडम यांना निवडून द्यावं. तसंच वर नगराध्यक्ष म्हणून हो त्यांनाही घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून निवडून द्यावं ही विनंती.
सचिन तांबोळी. मी एक समाजसेविका, गृहिणी पण आहे. त्यामुळे उत्तम नियोजन हे माझ्या रक्तातच आहे. बस मी एवढंच सांगू शकते. आणि आम्ही जे आता उतरलोय, आमच्यावर जो विश्वास दाखवला गेला पक्षाने, तो आम्ही विश्वासाने त्यावर हे करून दाखवू, एवढीच आम्ही ग्वाही देतो. त्यामध्ये महिलांच्या समस्या, इथे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, म्हणजे ही एक आम्ही मी लहानाची मोठी इथेच झालेली आहे. त्यामुळे आमच्या समस्या काय आहेत हे आत्तापर्यंत आम्ही प्रत्येक वेळेस करत आलो, पण त्या नाही झाल्या, या आम्हाला पूर्ण करायच्या. पहिलं आमचं असे रस्ते बनवले, गणपती मंदिराचा रस्ता झाला, वरल्या आईचा आत्ता रस्त्याची अवस्था तुम्ही बघताय तो रस्ता झाला, महाजन आळीतला रस्ता झाला, त्याच्यानंतर <clears throat> मंदिर कोणतं शंकराचं
अमृतेश्वर.
तिथला एक रोड आहे. हे मेन रोड आमचे टार्गेट, आम्ही पहिली ती कामं करणार. त्याच्यानंतर सोलर आहे, काही ठिकाणी ज्या इथे गल्ली बोळी भरपूर आहे, त्याला सात बोळ किंवा असं धरलेलं जातं, त्याच्यामध्ये लाईटचा इतका प्रॉब्लेम आहे की तिथे लाईट नसते, तिथे सोलर ऊर्जा, त्याच्यानंतर तिथे ब्लॉक सिस्टीम आहे. बाकीच्या गोष्टी पाहिल्या गेल्या तर तिथे काही ठिकाणी कचऱ्याची गाडी जात नाही, त्यासाठी त्यांना घनकचऱ्याचं किंवा दोन्ही याचं नियोजन करणं हे आमचं आहे. अजून बाकीचं मी एक सांगू शकते, जसं तुम्ही बोलले पाण्याचा प्रश्न, इथे कमी दाबाचंच पाणी आहे, पण आता आम्ही ह्या आमच्या याच्यामध्ये आम्ही असं तुम्हाला एक शाश्वती देतो की तीस लाख लिटरची टाकी बांधण्याचं एक आश्वासन आम्ही तुम्हाला देतो आणि ते लवकरच चालू करू, हे पण मी तुम्हाला सांगते. अजून एक आहे की सरप्राईजच असेल हे, म्हणजे आम्ही दोघांच्या ह्याच्याने हे ठरवलंय की जुन्नरवासियांमध्ये नाट्यप्रेमी भरपूर आहेत, त्यांच्यासाठी एक नाट्यगृहाची आम्ही वरती जिल्हास्तरीय घोषणा करू, बोलू, त्यांना सांगू की आमचा प्रस्ताव, आमचा एक विजन ते पण आहे, हे तुम्हाला आम्ही डायरेक्टली सांगू. बस, आम्ही अजून काही नाही, मग ज्यावेळेस होईल तेव्हा करूनच दाखवू, ही आमची ग्वाही तुम्हाला देतो.